दौसे नावाची एक व्यक्ती आहे जी देवेंद्र फडणवीस साहेब जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचे ओ एस डी आहेत ते तिथं का गेले त्याच्यानंतर जपानवर जो खर्च झाला तिथं देवेंद्र फडणवीस साहेब गेले होते ते मोठे नेते आहेत सरकारचा त्यांच्यावर खर्च होत असेल तर काय हरकत नाही या अडीच दिवसाच्या ट्रिपवर खर्च किती झाला तर एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख खर्च झाला जर बेसिक समरी आपण बघितली तर याच्यामध्ये काही खर्च त्यांनी दिलेला आहे की डाओसमध्ये बत्तीस कोटी खर्च झाला जर्मनीमध्ये सत्तावीस लाख झाला दुबईला पंचवीस लाख झाला मॉरिशस तायवान लंडन साऊथ कोरिया या अडीच दिवसाच्या ट्रिपवर खर्च किती झाला तर एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख खर्च झाला खर्च झालेला आहे एवढ्या मोठ्या फाईल आपण बघितल्या तर तुमच्या सगळ्यांचा वेळ हा जाऊ शकतो हो त्यामुळे जास्त खोलात न जाता याच्यामध्ये खरं तर आम्ही जेव्हा खोलात गेलो तेव्हा फक्त एक उदाहरण आपल्याला सांगतो तायवान या देशाचं तायवान या देशामध्ये मंत्री महोदय हे गेले नव्हते तिथं प्रिन्सिपल सेक्रेटरी इंडस्ट्रीज हर्षदीप कांबळे साहेब तिथं गेले होते विपिन शर्मा जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ते गेले होते रवींद्र पवार जनरल मॅनेजर मार्केटिंग ते तिथं गेले चांगली गोष्ट आहे त्याच्याचबरोबर हेमंत निकम ओ एस डी मन मंत्री म्हणजे मंत्री न जाता ओ एस डी हेमंत निकम गेले तेही समजू शकतो पण कौस्तुभ दौसे नावाची एक व्यक्ती आहे जी देवेंद्र फडणवीस साहेब जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचे ओ एस डी आहेत ते तिथं का गेले असा प्रश्न खरं तर एम आय डी सीला आम्हाला करायचा आहे आता ही किती दिवसाची ट्रिप होती तर ता सहा तारखेला ते तिथं ता पोचले आणि नऊ जूनला ते परत आले म्हणजे तीन दिवसाची म्हणजे अडीच दिवसाची ट्रिप होती या अडीच दिवसाच्या ट्रिपवर खर्च किती झाला तर एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख खर्च झाला एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख खर्च मंत्री नसताना तिथे झाला असेल तर मग माझा प्रश्न एम आय डी सीला असाही आहे की तुम्ही प्रायव्हेट चार्टरली गेला होता का प्रायव्हेट विमान घेऊन गेला होता फर्स्ट क्लासली गेला होता का बिझनेस क्लासली गेला होता तिथं गेल्यानंतर तुम्हाला घेण्यासाठी रोल्स रॉईस आली बस आली का टॅक्सीमध्ये तुम्ही गेला हॉटेलमध्ये राहत असताना तुम्ही प्रेसिडेन्शियल स्वीट जिथं यु एसचे प्रेसिडेंट राहतात नरेंद्र मोदी साहेब तिथं गेल्यानंतर राहतात अशा काही स्वीट मेंडरीन नावाचं फाय स्टार हॉटेल आहे तिथं तुम्ही राहलात का मग जो काही जेवण तुम्ही दिलं ते जेवण देत असताना सोन्याचा चमचा सोन्याचं ताट याच्यामध्ये तुम्हाला वाढण्यात आलं होतं का आणि ते जेवण झाल्यानंतर सोन्याचा चमचा तुम्हाला परत भारतात घेऊन येण्यासाठी तुम्हाला परवानगी दिली होती का कारण का दिवसाला जर साठ लाख खर्च तिथं होत असेल या पाच लोकांवर मंत्री नसताना आणि बैठका काय झाल्या तर त्याच्यातून काय तसं कॉन्क्रीट आपल्याला मिळालं नाही छोट्या छोट्या अधिकाऱ्यांना ते तिथं भेटले त्यामुळे असा खर्च तिथं केला जातो आणि हे दौसे नावाची व्यक्ती तिथं का गेली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर खर्च होत असेल आणि या बाजूला आपण ज्या काही सरळ भरती आणि सरकारी भरतीमध्ये भरतीमध्ये हजार हजार रुपये हे गरीब पोरांकडनं आईचं मंगळसूत्र विकून तिथं जर गोळा केले जात असतील आणि तिथं पैसे नाहीत असं तुम्ही बोलता आणि अशा पद्धतीने तुम्ही दिवसाला साठ सत्तर लाख रुपये खर्च करता आम्ही एम आय डी सीला याबद्दलची अजून माहिती मागितली आहे की खर्च कसा झाला जेवणाला क का, काय खर्च झाला जेवणामध्ये असे काही खेकडे आले होते का जे कोणालाच भेटत नाहीत पण त्यांना ते भेटले आणि त्याचा एका खेकड्याचा खर्च हा दहा लाख रुपये होता अशा काही माहिती आम्ही तिथं विचारलेला आहे आणि याचा फायदा आपल्या राज्य सरकारला निवांना कसा झाला याबाबतीतली माहिती जी माहिती आमच्या कानावर आलेली आहे याच्यामध्ये असं कळतं आहे की तिथं भारतीय आणि महाराष्ट्राचा एक व्यक्ती काम करतो ज्याला डायरेक्ट पेमेंट हे दिलं गेलं आणि मग कसं असतं की पेमेंट दिल्या गेल्यानंतर ही आय क्यू माहिती ह्याच्यात खोलात आम्हाला कागद आल्यानंतर आम्ही बघू काय नाव त्यांचं असेल भट नामक आहेत का काय हे मला कॉन्क्रीट सांगता येत नाही त्यांना पैसे दिले जातात पैसे दिल्यानंतर खर्च हा राज्य सरकार म्हणजे गरिबाच्या पैसा हा खर्च केला जातो आणि तिथं कॅशमध्ये काही डॉलर नाही तर त्यांची लोकल करन्सी दिली जाते तिचं शॉपिंग केलं जातं नाही तर तो खर्च परत भारतामध्ये दिला जातो ह्याला आपण सायपनिंग ऑफ पैसे असं म्हणलं जातं हे झालं आहे का याच्यामध्ये शहानिशा ही आपल्या सर्वांना तिथं करावी लागेल आता आम्ही ही माहिती मागेल असं अनेक लोकांना वाटतसुद्धा नव्हतं अधिकाऱ्यांना आता कुठंतरी अडचण झालेली आहे आठ महिन्यांपूर्वी झालेला खर्च हा कसा दाखवायचा अशी आम्हाला आता चर्चा येते की हे जे दौसे नावाची व्यक्ती आहे त्यांना असंही कुठंतरी सांगण्यात आलं आहे की तुम्ही प्रायव्हेटली आम्हाला पंचवीस तीस लाख रुपये द्या ऑफिशियली आणि आम्ही बॅक डेटेड पत्र दाखवतो की तुम्हाला आम्ही पैसे मागितलेत तुम्ही प्रायव्हेटली ह्याच्यावर आला अशा प्रकारचे पण आता डॉक्युमेंट आल्यानंतर हे आम्हाला बोलावं हो लागेल हे फक्त आय क्यू माहितीवर आम्ही बोलत आहोत त्यामुळे ही जे हा जो काय खर्च तिथं झालेला आहे हा खरं तर सरकारी याच्यावरचं झालेला पैसा आहे त्यामुळे तायवानबद्दल तुम्हाला सर्वांना मी दाखवलं त्याच्यानंतर जपानवर जो खर्च झाला तिथं देवेंद्र फडणवीस साहेब गेले होते ते मोठे नेते आहेत सरकारचा त्यांच्यावर खर्च होत असेल तर काय हरकत नाही पण राज्यामध्ये एका मंत्रालय असं मंत्रालय नाही पण एका पदाधिकारी भाजपच्या सांगितलं होतं जपॅन या देशाने त्यांचा जो डॉक्टरेटचा खर्च आहे तो केला पण तसं इथं दिसत नाही तो खर्च एम आय डी सीली केला आहे आमचं दुमत नाही खर्च करण्यात यावा मोठे नेते पण तो डी सी एम या कार्यालयाला केला असता तर ते जास्त योग्य झालं असतं तिथंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात खर्च हा झालेला आहे आणि तिथं जर आपण बघितलं एम आय डी सीली जे काय खर्च केला तिथं जे केलं कौसुभ दौसे तिथंसुद्धा गेले होते त्याच्याचबरोबर तुम्ही जर आपण बघितलं तर तिथे करार हे कुठलेही झाले नव्हते आणि जो करार तिथं जपानला झाला होता त्याच्यामध्ये एक जपॅन इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सी आहे ते मुंबई फ्लड मिटिगेशन प्रोजेक्टसाठी इंटरेस्ट इन्व्हेस्टमेंट करायला रेडी आहे असं काहीतरी तिथं चर्चा झाली मिस्तुबिशी इलेक्ट्रिक असेल एन टी टी आय टी कंपनी आहे त्यांनी अप्रॉक्सिमेटली सोळाशे कोटी खर्च करू असं सांगितलं आणि सोमोटो नावाची एक कंपनी आहे त्यांनी आपल्याकडे कुठंतरी आठ हजार कोटी खर्च इन्व्हेस्टमेंट करणार असं सांगितलं करंट स्टेटस सोमोटो कंपनीचा जो आहे त्यांनी दोन हजार कोटी हे लीजसाठी आम्ही देऊ मेट्रोच्या ते जे काय त्यांना दिलं आहे असं त्यांनी सांग लीजसाठी इन्व्हेस्टमेंट नाही आहे लीजसाठी तो पैसा आहे आणि बावीस एकर जमीन बॉम्बे डाईंगची एम आय डी सीची नाही प्रायव्हेट एका कंपनी बॉम्बे डाईंग आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असं ते काय आहे त्याच्यासाठी पाच हजार दोनशे कोटी रुपये हे त्यांनी खर्च आहे म्हणजे आठ हजार कोटीचे एमओ यू झाले असं सांगितलं पण याच्यामध्ये प्रायव्हेट जमीन महाराष्ट्रामध्ये ते मुंबईत घेत आहेत आणि लीजसाठी म्हणजे कुठंतरी दिशाभूल ही राज्य सरकार याबाबतीत करतं आहे असं आमच्या सगळ्यांचं से म्हणणं आहे लंडनच्या बाबतीत पण मोठ्या प्रमाणात खर्च केला तसंच साऊथ कोरियाच्या बाबतीत लंडनच्या याच्यात तर खर्च खूप मोठा झाला आणि त्याच्यात तिथं मुख्यमंत्री गेले नाही त्यांना ती विजय वे वेळ झाला नाही असं कुठंतरी आहे आता ह्याच्यामध्ये उदय साहेब जेव्हा जर्मनीला गेले होते तेव्हा व्हिजिटेड ट्रम्प कंपनी जर्मनी प्रॉमिस टू इन्व्हेस्ट तीनशे कोटी म्हणजे जिथं कुठं एमओ यू काहीच झाला नाही पण आम्ही फक्त प्रॉमिस करतो तुमच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो असं कुठंतरी तिथं चर्चा केली दुबईच्या बाबतीत तसंच आहे त्याच्याचबरोबर जर आपण ह्याच्यामध्ये बघितलं तर एका कुठल्या तरी देशामध्ये ते गेले होते तिथं हुंडई या कंपनीची इन्व्हेस्टमेंटची एक बातमी आपण ऐकली ती काय इन्व्हेस्टमेंट डायरेक्ट हुंडाई तिथं करत नाही जुन्याच कंपनीला म्हणजे दोन कंपनी जी एम मोटर्स आणि हुंडाय यांच्यामधला तो करार आहे आणि सांगत असताना इथं सांगितलं की ते मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्ट करतात तसं नाही हुंडाय ही कंपनी जी एम या कंपनीला पैसे देणार आहेत तेवढाच करार तिथं झालेला आहे आणि त्याच्यातसुद्धा आपण जर बघितलं तर डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कुठेही येत नाही तिथं हजार लोकं हे आता उपोषणाला बसलेले आहेत ज्यांचा मुद्दा अजून सुद्धा तो संपलेला नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका